नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. सामाजिक कार्यकर्ते करण मिठे यांना अंबड तहसीलकडून समाधानकारक उत्तर मिळाले आहे. तुर्तास त्यांनी दिलेला आंदोलनाचा इशारा स्थगित केला आहे.
आज आपण जे शासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता की जनावरं आम्ही तहसीलच्या आवारात आणून बांधू, जर आपण चारा छावण्याचा आणि पाणी टँकरचा अंबड तालुक्यातील तसेच जालना जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्वत्र जो चारा छावण्याचा आणि पाण्याचा प्रश्न जर आपण मार्गी लावला नाही तर आम्ही जो आंदोलन करू पाच तारखेनंतर, हा इशारा दिला होता. आम्ही तुर्तास तो इशारा आणि आंदोलन स्थगित करत आहोत, कारण की आम्हाला शासनानं समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि या ठिकाणी शासन गावोगावी पाणी टँकर देण्यास तयार आहेत. तरी गावातील सर्व ग्रामपंचायतीला एक विनंती आहे की आपण आपला अहवाल आणून तहसील कार्यालय अंबड किंवा आपला जो तालुका असेल, जे तहसील आपल्याला येत असेल त्या ठिकाणी आपण आपलं निवेदन द्यावं आणि आपल्या गावातील पाण्याचा प्रश्न आपण सोडून घ्यावा. तुम्ही आम्हालाही निवेदन पाठवू शकता, आम्ही तुमचं निवेदन शासनाकडे पोस्ट करू. त्याचबरोबर चारा छावण्यासंदर्भातही आत्ताच तहसीलदार साहेब शेळके साहेबांनी आम्हाला जो लेखी उत्तर दिलेलं आहे त्या लेखी उत्तरामध्ये आमचं समाधान झालेलं आहे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा वेळोवेळी करत राहू आणि लवकरात लवकर अंबड तालुका, घनसावंगी तालुका आणि जालना जिल्ह्यामध्ये चारा छावण्या चालू व्हाव्यात याचा पाठपुरावा करू आणि त्या यशस्वीरित्या चालू करून घेऊ आणि जे आपलं पशुधन आहे हे वाचवू. या शासनाच्या उत्तराचं आमचं समाधान झालं असल्यामुळे आम्ही हे आंदोलनाचा इशारा तुर्तास स्थगित करत आहोत. धन्यवाद.